हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? बरेच असाल आणि बरेच असायला पाहिजेत. तर म्हणजे मला एका विषयावरती, ही रिअल आहे, एका विषयावरती म्हणण्यापेक्षा मी एक व्हिडिओ बघितला आणि मला त्याच्यातून मला माझ्या घरातला तो आठवलं, तो विषय आठवला की हा अशा पण महिला असतात आणि ते माझ्या लहानपणीचं आठवलं मला, म्हणून मी आत्ता ते इथं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर कुणीही त्याचा गैरसमज करून घेऊ नये की ही म्हणजे असं का सांगते किंवा असं का बोलते, महिलांनी जास्त सिरियस घेऊ नये. पण असं होतं आणि असं असतं आणि मी ते बघितलेलं आहे म्हणून मी सांगत आहे तुम्हाला, किंवा मी अनुभव घेतला आहे त्या गोष्टीचा. तुम्हाला सांगते, म्हणजे काय आहे माहिती आहे का, महिलांचं जर ऐकलं म्हणजे महिलांची जर प्रत्येक गोष्ट ऐकत गेलं तर राजाला भिकारी व्हायला काहीच वेळ लागत नाही, बरोबर? म्हणजेच एका नवऱ्याला कर्जबाजारी व्हायला काहीच वेळ लागत नाही. आता तुम्ही म्हणत असाल असं का म्हणते, तर त्याचं कारण सांगते तुम्हाला मी. म्हणजेच उदाहरण देते, हिनं हे आणलंय बघा ना, मला पण पाहिजे. फुगून बसायचं, रडत बसायचं, त्या नवऱ्याशी बोलायचं नाही, हे करायचं नाही, त्याला मजबूर करायचं, त्याला मजबूर करायचं की त्यानं ती गोष्ट घेऊन यावी किंवा त्यानं काही करून ती गोष्ट आपल्याला आणून द्यावी, त्याला मजबूर करायचं. मग तो भले कुणाचं कर्ज काढन, काही करल, त्याच्याकडे पैसा असेल नसेल, तो कर्ज काढून आणून बायकोची इच्छा पूर्ण करेन की घरातलं वातावरण ठीक राहावं, बरोबर? मग ते एकदा झालं, दोनदा झालं, खूप तर खूप तीनदा एखाद्या माणसाला चान्स द्यावी. आणि तो जर रिपीट रिपीट तोच रस्ता पकडत असेल आणि तो अशाच मागण्या करत असेल, म्हणजे एक लिमिटच्या बाहेरच्या मागण्या, आपल्या नवऱ्याची क्षमता किती आहे, तो किती कमवतो, त्याचा इन्कम किती आहे आणि ते सगळा खर्च करून सेव्हिंग किती राहते, हा विचार करून मागण्या करायला पाहिजे, बरोबर ना? तर काही महिला अशा आहेत, सगळ्याच म्हणत नाहीये मी लगेच सगळ्यांनी, कारण आपले सगळे बोटं सारखे नाही आहेत, तसंच सगळ्या सारख्या नाही आहेत. काही महिला अशा आहेत, काही एखाद्या टायमिंगला खायला नसलं तरी चालेल, पण मानसिकता त्याची, तिच्याकडे ते आहे ना, माझ्याकडे पण असलं पाहिजे, मग ती कसंही येऊ दे, मग ते कशाही पद्धतीने येऊ दे. मग तुम्हाला सांगते, असं केल्याच्या नंतर तो नवरा कर्जबाजारी होणार, भिकारी होणार, मग काय वेळ लागतो सांग. मग हे आपल्यावरती अवलंबून राहिलं ना. जसं म्हणतात बघा की एखाद्या जर महिलेने ठरवलं तर ती भिकाऱ्याला राजा बनवू शकते आणि तिनं जर ठरवलं तर ती राजाला भिकारी बनवू शकते. त्याचा अर्थ असेच काही आहे. तर आपल्यावरती अवलंबून असायला पाहिजे. आता मी राहिला किस्सा माझ्या लहानपणीचा, तर मी तुम्हाला सांगते.
तुम्हाला सांगते, एक चुलती, माझ्या एका चुलतीनं फर्स्ट टाइम गॅस घेतला. गॅस घेतला, मग जावेला आला लगेच दुसऱ्या हिसाड, तिनं गॅस घेतलाय, मला पण गॅस घ्यायचा. आणला गॅस. थोडं थांबून मग तिनं TV घेतला. तिच्याकडं TV आहे, मला पण TV घ्यायचा. आणलाच TV. तिच्याकडे हे आहे, ती मग माझ्याकडे पण आणायचं. ह्या महिलेनं असा प्रकार केला, पण हिला एवढी अक्कल पाहिजे. एकतर ही मोठी पण आहे, तिच्यापेक्षा मोठी पण आहे. हिचा नवरा शेतामध्ये दुसऱ्याच्या काम करतो, ही लहान आहे, हिचा नवरा सर्व्हिसला आहे, बरोबर? तिच्या नवऱ्याच्या सर्व्हिसमधून जे पेमेंट येऊन खर्च करून राहतं त्याच्यातून ते खर्च करते. हिचा नवरा दुसऱ्याच्या इथं सालानी काम करतो आणि ही लोकांच्या हप्त्यावरती वस्तू घेऊन येते. TV हप्त्यावरती, हे हप्त्यावरती. मग झालं, सुरुवाती सुरुवातीला हप्ते भरले, नंतर हप्ते भरणा म्हणून आला तो माणूस आला, ज्याच्या शॉपमधून आणलं तो माणूस आला, TV उचलून घेऊन गेला. काय, TV उचलून घेऊन गेला. मग आम्ही असं की नाही का, ते का बरं त्यांचा TV घेऊन जात आहेत असं वगैरे, त्या टायमिंगला आम्हाला समजायचं नाही की म्हणजे का असं असतंय आणि हप्ते म्हणजे काय असतात, बरं TV का नेतात, ही लोक कोण विकत असतात, काय असतात, एवढं काही माहीत नव्हतं. मग तरी पण TV घेऊन गेला. असं करत करत बऱ्याच वस्तू घरातून त्यांच्या चालल्या. फ्रीज पण तसंच केलं, हप्त्यावरती आणला, फ्रीज नेला, TV हप्त्यावरती आणला, TV नेला, म्हणजे असं बऱ्याच गोष्टी केल्या. पण एवढी अक्कल नाही का सर्व्हिसवाल्याची बराबरी आपण, आपला नवरा सालानी आहे, आपण कशी करू शकतो आणि का करावी आपण? त्या तुम्हाला सांगते, त्या कॉम्पिटिशनमध्ये ते इतकी बर्बाद झाले, कर्जबाजारी झाले. तो नवरा सालन साल साल घालत राहिला आणि ही बाई अशीच ऐश करत राहिली. शेवट तो बिचारा ह्या जगातून गेला गेला, पिऊन पिऊन नशेमध्ये, कर्ज फेटता फिटना. पण बिचारा रोज काम इतकं करून यायचा आणि पिऊन झोपायचा. शेवट तो त्याच्यात गेला. म्हणजे मला सांगण्याचं उदाहरण की आपण एवढं पण मागण्या अतिप्रमाणात करायच्या नसतात, दुसऱ्याची बराबरी करायची नसते, दुसऱ्यावर जळायचं नसतं. आणि ह्याला जळणंच म्हणतात हा फ्रेंड्स. तुम्ही किती जरी नाही म्हटले ना तर ह्याला जळणच म्हणतात. माझ्या मते तर ती जळणच आहे. कारण जर तुम्ही दुसऱ्याकडे बघितल्यानंतर तुम्ही लगेच आपल्याला ती पाहिजे असं ह्याला जळणच म्हणतात. हा, दुसऱ्याकडे बघितलंय तुम्ही, त्याची मागणी नाही केली, तुम्ही त्याच्या आनंदात आनंद मांडलाय, अरे वा की त्यांनी बघा ना किती छान आणलंय आणि मस्त आहे ना, असं म्हणायला पाहिजे ना की तिनं हे आणलंय आणि बघा आपल्याकडे पण पाहिजे, माझ्याकडं नाहीये, मला पाहिजे. ह्याला जळणच म्हणतात आणि ह्याला नवऱ्याची बरबादी, नवऱ्याला भिकायला लावणं असंच म्हणतात. म्हणजे मला नाही का खरंच अशा बायकांची मानसिकता वरती आश्चर्य वाटतं यार. असं नसावं, माणसाने एक वेळा मळकं असावं पण जळकं नसावं आणि जळू नये. तर जो माणूस जळतो ना त्याच्या हातभर आतच असते, तुम्हाला सांगते. ते समजू शकतात ज्याला समजायचंय की हे काय आहे. कारण जे मराठीमध्ये काही म्हणी म्हणलेल्या असतात त्या काय, जळून जळून कुडाभर आत, अशी अशी काहीतरी म्हण आहे ती. तसंच काहीतरी प्रकार मला म्हणायचंय, पण मला ते एवढं जमत नाही, पण मी तरी पण ट्राय करत असते की काय म्हणजे का जळताय यार. जो माणूस जळतो ना तुम्हाला सांगतो तो कधीही वरती येत नाही, तो जळतच राहतो. जळकी वृत्ती कधीही नसावी. म्हणजे मला असं कधी झालं नाही हा फ्रेंड्स, आणि खरंच मला त्या फिलिंग्स येत नाहीयेत. म्हणजे नाही का असं माझी कुणी कुणी जरी असलं तरी मी असं नाही का हा खूप छान आहे, मस्त आहे, आणखीन घ्यायला पाहिजे, अशीच प्रगती होऊ दे, दुसऱ्यांबद्दलचे माझे असे विचार आहेत. म्हणजे मला खरंच असं वाटतं, तुम्हाला सांगते. हा, मला जलन कधी होते तुम्हाला मी सांगते. पुन्हा मला जलन कधी, दोन गोष्टीला मला जलन होते. ज्यांच्या आयुष्यात आई वडील आहेत त्या लोकांवरती मला जलन होते आणि खरंच होते. आणि आणखीन एका गोष्टीने होते, ज्यांचे मुलं खूप चांगले असतात आणि आई वडिलांवर प्रेम करतात ना त्या मुलांसाठी एक मला जळण होते बघा. ह्या दोन गोष्टी सोडल्या ना तर मला कुठल्याही गोष्टीला कुणी माझ्या लाखो करोडो रुपयाचं जरी एखादी वस्तू घेऊन आलं तरी सुद्धा मला असं कधी मनामध्ये वाटणार नाही यार कसली आहे माझ्याकडे का नाही, असं कधी होत नाही. आणि मला त्या फिलिंग्स नाही आहेत आणि नसूच नाही. आणि माझ्या भविष्यामध्ये मला त्या फिलिंग्स कधी तशा येऊ नये, माझ्या डोक्यामध्ये तसा कधी विचार येऊ नये. पण मला मी माझं स्वतःचं खरंच सांगते, मला मला त्या दोन गोष्टीसाठी ना मला खरंच जलन होते. आणि मी डायरेक्टली म्हणते पण की तुम्हाला बघून मला जळण होते यार की मी माझे आईवडील नाही आहेत किंवा माझे असे मुलं मला पाहिजे होते की जे आईवडिलावर एवढं प्रेम करतात.
मी बोलून दाखवते आणि त्या दोन गोष्टींना होते तर ते काही चुकीचं नाहीये. मला तरी वाटतं माझ्या नजरेने की ते चुकीचं नाहीये की मी कुणी वस्तू आणली, कुणी पैसा कमवलाय, कुणी गाडी घेतली, कुणी बंगला घेतलाय, कुणी घोडा घेतलाय, मी त्याच्यावरती जळते, किंवा कुणी साडी घेतली, कुणी दागिने घेतले, असं नाही. उलट म्हणजे मला अशी सवय आहे, एखादी जर माझी आता माझी फ्रेंड असेल किंवा माझी इव्हन शेजारची सुद्धा जरी असतील, त्यांची मुलगी अशी मस्त तयार होऊन चालली ना, तर फ्रेंड्स मी जर तिला बघितलं तर हा मस्त दिसते ग, छान दिसतेस, मी अशी कमेंट्स करत असते की नाही का. आणि एखादी माझी मैत्रीण जरी असली आणि ती जरी म्हणजे नाही का तिची साडी सुंदर असेल, ती सुंदर दिसत असेल, तरी सुद्धा मी लगेच कमेंट्स करत असते, मस्त काय भारी दिसते ग तू, लय भारी दिसते, स्मार्ट दिसते, असं म्हटलं ना, खूप छान दिसते. तेव्हा त्यामुळे स्वतःहून तू दुसऱ्यांना म्हणते, हा का नाही म्हणायचं? जर आपल्या नजरेनं एखादी गोष्ट आपल्याला छान दिसते तर तुम्ही का नाही म्हणू शकत? तुमच्याशिवाय दुसरं कोणी सुंदर असू शकत नाही, तुमच्याशिवाय दुसरं कोणी सुंदर दिसू शकत नाही, असं नसतं. दुसऱ्याला बघून ज्याचा चेहरा पडतो ना, दुसऱ्याला बघून ज्याच्या चेहऱ्याचा रंग उडतो, तो माणूस आतून खूप जळत असतो दुसऱ्यावरती. आणि माझं तसं नाहीये. मी जेव्हा बी कोणाला भेटते माझ्या चेहऱ्यावरती स्माईल असते, कितीही दुःख असू द्या फ्रेंड्स. मग मला हेच तर लोक म्हणतात की तुला बघून वाटत नाहीये की तुला एवढा सगळा त्रास असेल आणि झाला असेल, असं नाही. माझं दुःख मी कधीही असं चेहऱ्यावरती दाखवत नाहीये. ह्या गोष्टीचा लोकांना, माझ्या जवळच्या लोकांना खूप त्रास होतो की हिला एवढं सगळंही असताना ही अशी त्रासलेली का नाहीये आणि हिच्या चेहऱ्यावरती का दाखवत नाही. असं म्हणजे कसं असतंय, आपण आपल्या ह्याच्यामध्ये तर असतोच, पण समोरचा व्यक्ती भेटलाय आपल्याला, तो कधी भेटणार आहे, तो काय म्हणणार, काय हिच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात, सतत टेन्शनमध्ये असते. आपण आपलं टेन्शन दुसऱ्यांना का दाखवायचं? त्यावेळेला विसरून जाते मी, त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखं हे करायचं. भलेही एकटा असल्यानंतर एकांतमध्ये मला विचार येतो, टेन्शन येतं, सगळं हे होतं, परंतु मी असं कधी कुणाच्या समोर म्हणजे नाही का 24 घंटे रडायला मला नाही आवडत. असंच झालं तसंच झालं नाही आवडत. एकदाच भडास काढायची आणि मग काढायचीच, असा असा प्रकार आहे माझा. तर मला तुम्हाला हेच सांगायचे की अशा काही लेडीज आणि अशा काही महिला असतात, मी सगळ्या म्हणत नाही, ठराविक महिला असतात ज्या नवऱ्याला बर्बाद करणाऱ्यामध्ये 101% त्यांचा हात असतो. शेजारणीनं साडीच आणली, मला साडी पाहिजे, शेजारणीनं दागिनेच केले, मला दागिने पाहिजे. अगं बाई, तिच्या नवऱ्याची तुझ्या नवऱ्याची बरोबरी होऊ शकते का? पहिला ह्या गोष्टीचा विचार करायचा, इन्कमचा विचार करायचा, सेव्हिंगचा विचार करायचा, भविष्याचा विचार करायचा आणि आपण कर्ज काढून सण का करावा? माझं तर असंच म्हणणं असतं, प्रत्येक गोष्टीला माझं हेच मत असतं की काय ऋण काढून सण करायचा नाही, असेल तर खायचं, नसेल तर तसंच बसायचं.
जसं की म्हणतात बघा, नेसल तर हजाराचीच नेसल, नाही तर तशीच बसल, असा प्रकार आहे माझा. आणि माझे असेच विचार आहेत आणि मी असंच करते. मी माझ्याकडे असेल ना तर मी सगळं काही करेल आणि नसेल ना तर नाही. पण असे शो ऑफ, दिखावा नाही करायचा. म्हणजे नाही का असं माझ्याकडे आता नाही तरी पण मी दुसऱ्याचं मागून घालेन. मला तर आणखीन आठवत नाहीये की मी कधी दुसऱ्यांचं कुठलीही गोष्ट असू द्या, एक मी माझ्या बहिणीचं काय घातलेलं असेल ना तर बहिणीचंच, नाही तर तुम्हाला मी कधीही कुणाचं काही मागून घालत नाही आणि घातलं पण नाही. जसं दुसऱ्यांचं आपल्याकडं नाही आहे तर उगाच कुठंतरी जायचं आहे आपल्याला आणि बैल सजल्यासारखं सजून जायचं ना, आलं की सगळं रिकामं करून द्यायचं. काय कोणी सांगितले? आपण जसे आहोत तसे आहोत आणि आपल्याकडे काय असलं नसलं, आपल्याकडे नाहीये म्हणून आपल्याला कोणी देणार आहे का? तुझ्याकडे नाहीये बाई, ही धर तुलाच म्हणून, नाही ना. मग कशाला तसं शो ऑफ करायचं आहे? आणि जर समजा आपल्याकडे नाही म्हणून कुणी देणार नाही आणि आपल्याकडे जरी असलं तर तुम्ही म्हणणार आहे का की हिच्याकडे नाही आहे, माझ्याकडे भरपूर आहे, बाई तू घेऊन जा? नाहीच ना. ज्याच्यात त्यालाच असतं. कुणाला किती जरी असलं ना तरी ज्याच्यात त्यालाच असतं, कुणी कुणाला देत नसतं आणि दिलं तरी ते आयुष्याला जात पण नसतं आणि कुणी कुणाकडून अपेक्षा पण ठेवू नये त्या गोष्टीच्या, बरोबर ना? तर मी मला <laughs> म्हणजे माझ्या घरातलाच तो किस्सा होता की मला असं वाटलं यार की दोघी जावांमधलं तो कॉम्पिटिशन होतं आणि त्याच्यामध्ये असं बरबाद झालं. तर असे विचार नसावेत, जळकी वृत्ती नसावी. दुसऱ्याच्या खुशीमध्ये खुश आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःखी होता आलं तर तुम्ही माणूस आहे आणि तर तुमच्या आयुष्याला अर्थ आहे. नाहीतर मग काय अशा जगण्याला तर काय हो, ह्या जगात येऊन असंच जगून जाणं हे तर कुणाला पण जमतं. मी तर म्हणते ना की माझं असंच आहे, मी <clears throat> दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःखी होते, दुसऱ्याच्या सुखामध्ये खुश होते आणि ह्या गोष्टीचं मला जास्ती समाधान आहे. आणि मी असं म्हणजे माझ्या मुलांना सुद्धा मी असं शिकवत असते की बाबा नाही, त्याने जर सांगितलं ना मला की मित्रांना हे केले, मित्राकडे हे आहे, मित्राकडे ते आहे, तर आहे ना, बघून खुशी वाटली का जलन झाली, हे वाक्य असतं माझं. तो म्हणतो नाही, जलन कशी होईल? म्हटलं होती म्हणून तर तू असा आहे तसा आहे सांगतोय. तू ते स्माईल करून सांगितलं असतं, माझ्या मित्रांनी हे घेतलंय, मस्त आहे ना मम्मी, असं म्हटलं असता. ह्याच्याकडे हे आहे, त्याच्याकडे ते आहे, म्हणजेच ती जलन असते आणि ती आपल्यामध्ये कधी निर्माण नाही झाली पाहिजे, कुणाबद्दलच नाही झाली पाहिजे. मित्रांबद्दल तर उलट आदरच पाहिजे की त्याने एवढं केले, मग त्याने केले, त्याच्या मागचं तुम्हाला कष्ट दिसतंय का? त्याच्याकडे हे आहे, त्याच्या मागचं त्याचं कष्ट, मेहनत, स्ट्रगल दिसतं का तुम्हाला? नाही दिसत. फक्त त्याच्याकडे ते आहे ते पटकन नजरेला दिसतं. हेच तर नजरेचा दोष आहे.
नजरेचा दोष हाच तर आहे की माणसाला फक्त त्याच्याकडे काय आहे हे दिसतं, पण त्याच्या मागची त्याची मेहनत किती आहे हे कधीच दिसत नाही. आणि ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे, प्रत्येकाने करायला पाहिजे. जळण्यापेक्षा ना त्यांना किती कष्ट घेतले असतील ना ह्याच्यावरती विचार करावा आणि त्याला शुभेच्छाच द्याव्या, ना की मनातून जळकुट्यापणाने जळत राहायचं. जेल असाच मजाक केलं हो मला, म्हणजे नाही का त्या ह्याच्यामधला welcome मधला तो डायलॉग आठवला. मतलब क्या नहीं है मेरे पास, इज्जत है, दौलत है, शोहरत है, इज्जत है, हाँ है इज्जत, मतलब थोड़ी सी है. तर असं आहे. एका दादाच्या कमेंट्स खूप छान असतात बरं का. म्हणजे काय त्याच्या आयडीचं नाव आहे नाद, नाद फक्त पाटलांचा, कदाचित असंच आहे. इतक्या भारी कमेंट्स करतो तो. आता त्याची एकच कमेंट होती कालच्या व्हिडिओला, साडी लिपस्टिक घालून ह्यांची दिंड काढायला पाहिजे, आणि खरंच काढायला पाहिजे. त्यानं मागे पण एक कमेंट्स केली होती की त्याची आई कदाचित टोल नाक्यावरती असेल. दादा मला ती योग्य वाटलं, पण कुठेतरी आई निघाली आणि आम्ही पण चिडल्यानंतर आई काढते, पण काय करणार, सगळं फिरून आईवरती येतं. म्हणून मुलांनी जरा विचार करावा कुठल्या पण गोष्टीला की सगळे दोष आईवरती येतात, सगळ्या शिव्या आईवरती येतात, करतात मुलं पण आई बहीण निघते, हे खूप चुकीचं. तर तुझ्या कमेंट्स खूप छान असतात, मला हसायला येतं आणि असं वाटतं की एकदम बरोबर बरोबर पण असतात बरं का त्या, म्हणजे माझ्या तरी मनाला पटतात त्या की हा, म्हणजे माझ्या मनामध्ये जे चाललेलं असतं ना की असं करायला पाहिजे, त्याच तुझ्या कमेंट्स असतात. आणि तू जे बोलतो ना की असं करायला पाहिजे, हे बघ सगळ्यांकडं सगळ्यांनाच वाटतं चिडल्यानंतर असं करायला पाहिजे, मला पण खूपदा वाटतं. पण तुला सांगू का, त्यांच्यापर्यंत पोचायचं म्हटल्यानंतर ती खूप लांब हिस्ट्री आहे आणि खूप सारं हे असतं. म्हणजे असंच आपल्याला कोणाच्या इथं जाता येत नाही, असंच आपल्याला कोणाच्या डिटेल्स काढता येत नाही. ती वेळ आल्यानंतर सगळं करतं माणूस आणि करावं लागतं आणि त्यांचे एक ना एक दिवस धिंडवडे निघणारच आहेत, दिंड निघणारच आहे. त्याच्यामुळं फक्त वेटिंग करायची आहे. आणि जर जास्ती ओव्हर झालं तर मग तर सोडणारच नाहीये आणि सुटणारच नाहीये. परंतु आपण जर ही जवळपास असते, समजा माझ्या जवळपास कुठं राहत असते, मला माहिती असतं, तर ह्यांची हिंमत झाली असती का अशी बोलायची? तूच सांग मला, नसती झाली ना. रिझन हेच आहे, ह्यांना असं वाटतं की आपल्याला इथं फक्त वायटीवरती घाण करून जायची आहे कमेंट्स. हे हिला थोडं आपलं घर माहिती आहे, हिला थोडं आपला ॲड्रेस माहिती आहे आणि ही थोडी आपल्या घरी येणार आहे. पण एक दिवस मी एकाचा ना एकाचा भरम तोडून दाखवणारच की मी येऊ शकते का नाही, पोचू शकते का नाही. फक्त म्हटलं ना की डोकं फिरायची वेळ आहे, म्हणजे अतिप्रमाणात डोकं फिरलेलं असावं ना. आता ठरवलंय की नाही मला ह्याचा शोध घ्यायचा आहे. मी जर ठरवलं ना, मी आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे, मी जी गोष्ट मनावरती घेते आणि मला करायची असते आणि मला ज्याचा म्हणजे नाही का हे करायचं असतं ना, ज्याला चांगला धडा शिकवायचा असतं ना, मी जर ठरवलं आणि त्याच्या जर मागे पडले ना तर मी 100% ती गोष्ट करूनच दाखवत असते. आणि आत्तापर्यंतचे माझे अनुभव आहे, हे जे बिल्डर आहेत ना, जर ठरवलं तर मी खूप काही करू शकते, पण मी शक्य होईल तोपर्यंत सोडून देत असते, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. पण एकदा का डोकं फिरलं ना, आता नाही, आपल्याला ह्या व्यक्तीला धडा शिकवायचा आहे, कारण सगळे सारखे नसतात, प्रत्येकजण घाबरणारच नसतो. बिल्डर म्हटलं की मी म्हणजे नाही का चुकीचं आहे तिथं नाही मागं हटायचं, त्याला धडा शिकवायचा. ठरवलं ना तर खरंच फ्रेंड होतं आणि करायचं का बरं? चुकीला आपण जेवढं खतपाणी घालेल तेवढं ती चुकीचं झाड वाढणार आहे. म्हणून चुकीला माफी नाही. चुकीच्या झाडाला खतपाणी कधीही घालायचं नाही, कारण चुकीच्या झाडाला खतपाणी घातलं की आपल्याला त्रास होतो. माझं तर हे मत आहे आणि माझं असंच असतं, म्हणून मी चुकीच्या लोकांना कधीही सपोर्ट करत नाही आणि चुकीच्या लोकांना मी कधीही म्हणत नाही की मध्ये तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.